यस न्यूज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत नितीश राणी यांचा इस्लामपूर येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेनेने काळे झेंडे दाखवून केला निषेध काल सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर महाविकास आघाडी आणि नारायण राणी पितापुत्र यांच्यात झालेल्या राड्याच्या पार्श्वभूमीवर आज नितेश राणी यांना शिवसेनेने काळे झेंडे दाखवून त्यांचा निषेध करण्यात आला ते आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं आयोजित केलेल्या जनआक्रोश मोर्चाच्या निमित्ताने वाळवा तालुक्यातील इस्लामपूर येथे आले होते त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अभिजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली निषेध आंदोलन करण्यात आलं नितेश राणी यांना काळे झेंडे दाखवत राणी पिता पुत्रांच्या निषेधाच्या जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या शिवसेना आंदोलनामध्ये उदयसिंह सरणोबत योजना पाटील विवेक सांडगे दिलीप शेखर अतुल गुरव सुमित कांबळे आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते यस न्यूज महाराष्ट्र साठी राजेश कांबळे सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी एका मर्यादेपर्यंत ठीक आहे विरोध खपून घेऊ किती खाली बोलायचं असत रात्री घुसू घरात जाऊ मारू ही भाषा महिलांच्या महिला भाईला, स्टेजवर असताना शिवाय देणे आई बहिणी ही संस्कृती कुठली काल मालवण मध्ये महाराष्ट्राची अस्मिता हिंदुस्थानचा आराध्य देव छत्रपती शिवरायांचा पुतळा मालवण मध्ये आदित्य साहेब आणि महाविकास आघाडीचे नेते मालवण ने त्या सिंधुदुर्ग किल्ल्याला भेट द्यायला गेलेली असताना दुर्दैवानं त्यांना थांबवायचा अडवण्याचा प्रकार झाला या घटनेचा निषेध म्हणून आज तीच प्रवृत्ती आज इश्वरपूर शहरामध्ये येणार आहे असं कळल्यानंतर आमच्या सगळ्यांच्या भावना तीव्र होत्या तुम्हाला काही मालवण आणि महाराष्ट्राचा सातवाला तुमच्या नावावर केलेला नाही ना ना। माजी मंत्री तिथं म्हणतात इथं बाहेरच्या कुणी यायचं नाही ना ना। मग हा ही प्रवृत्ती आज इथं कशाला आली तुम्ही बाहेर कशाला जाता आणि हिंदुस्थानच्या आराध्य दैवाचा जो पुतळा त्यासुद्धा भ्रष्टाचार करायला तुम्ही मानव म्हणून पाहिला नाही ना। तो पुतळा त्या ठिकाणी पडला दुर्दैवानं तो पुतळा बघताना उभा महाराष्ट्र आणि भारत हळला या पुतळ्याच्या बाबतीत सुद्धा अनेक समज गैरसमज आहे त्याच्या प्रतिकृती बाबतीतही छत्रपती राजांनी अनेक शंका उपस्थित केलेल्या ले। आहेत काल ह्यांच्याच आमदारांनी अनेक शंका त्या पुतळ्याच्या कामाच्या बाबतीत उपस्थित केलेल्या आहेत पुतळाही चुकीच्या पद्धतीने केलाय का विशिष्ट प्रवृत्तीने केलेला आहे या सगळ्या घटनेचा निषेध म्हणून तिथं भेट द्यायला सुद्धा जायचं नाही मानवांचा सातवारा तुमच्या नावावर केलाय काही यायचा नाही पोलिसांना धमकावण्याची भाषा लोकांना धमकावण्याची भाषा हा हे महाराष्ट्राचा दुर्दैव आहे पातळी सोडून बोलणं ह्याला आमचा विरोध आहे त्यामुळे ह्याचा निषेध करायसाठी ह्याला आम्ही आडवणार होतो परंतु आम्ही पोलिसांचा सन्मान करतो आम्ही कायद्याचं संरक्षण करतो घटना वाचवायसाठीच्या लढ्यात आम्ही सगळेजण सामील आहे त्यामुळे ह्या प्रवृत्तीचा आम्ही आज ईश्वरपूर आहे सांगली जिल्हा शिवसेनेच्या वतीनं निषेध केलेला आहे त्याच्या घोषणावरच आम्ही थांबलो आहे फक्त मोर्चा वेगळा आहे त्याला स्वरूप वेगळं आलं असतं याचा वैयक्तिक कार्यक्रम असतं तर ह्याला बघितलं असतं आम्ही काय करायचं असेल ते आमची ताकद शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी बघितली असते सांगली जिल्ह्यातली त्यामुळे आम्ही ह्या प्रवृत्तीचा निषेध करतो